Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं अंबाई टँकजवळ रंकाळा पदपथ उद्यान तयार करण्यात आलंय. या उद्यानात आबालवृद्धांची मोठी वर्दळ असते. लहान मुलं आणि पर्यटकांसह नागरिकांच्या मनोरंजनासाठी चार वर्षांपूर्वी सुमारे बारा लाख रुपये खर्चून या ठिकाणी वन्य प्राण्यांच्या प्रतिकृती उभारण्यात आल्या होत्या. त्यानंतर काही समाजकंटकांकडून या प्रतिकृतींची मोडतोड झाली. आजतागायत त्यांची दुरुस्ती झालेली नाही, त्यामुळं त्यावर झालेला लाखो रुपयांचा खर्च वाया गेल्यानं पर्यावरणप्रेमी आणि रंकाळा प्रेमींमधून संताप व्यक्त होतोय.
Kolhapur महानगरपालिकेच्या मालकीची शहर परिसरात चोपन्न उद्यानं आहेत. या उद्यानांमध्ये विविध प्रकारचे वृक्ष, फुलझाडं, ओपन जिम तसंच लहान मुलांसाठी खेळणीही बसवण्यात आली आहेत. अलीकडच्या काळात अंबाई टँक लगत पदपथ उद्यानाची उभारणी करण्यात आली आहे. त्या ठिकाणी व्यासपीठाची उभारणी करण्यात आली असून सांस्कृतिक कार्यक्रमही या ठिकाणी होतात. त्यामुळे या उद्यानात आबालवृद्धांसह पर्यटकांचीही मोठी वर्दळ असते. आबालवृद्धांच्या मनोरंजनासाठी या पदपथ उद्यानात चार वर्षांपूर्वी हत्ती आणि पाणगेंडा, मगर यांच्या प्रतिकृती तयार करण्यात आल्या होत्या. सोंड हलवणारा आणि चित्कारणारा हत्ती, आवाजासह हालचाल करणारा पाणगेंडा आणि मगर हे प्राणी बालचमूंचं मनमुराद मनोरंजन करत होते. त्यासाठी संबंधित ठेकेदाराला बारा लाख रुपये देण्यात आले होते. केवळ आठवडाभर या प्रतिकृती सुस्थितीत राहिल्या. त्यानंतर हत्तीची सोंड मोडली, तसंच कानापासूनचा भागही फाडला गेला. अन्य दोन प्राण्यांच्या प्रतिकृतींचीही अशीच मोडतोड झाली. कमिशन जादा द्यावं लागल्यानं ठेकेदारानं त्याची देखभाल दुरुस्ती केली नाही. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनीही त्याकडं ढुंकून पाहिलं नाही. दरम्यानच्या काळात corona चा शिरकाव झाल्यानं दोन वर्ष उद्यानं बंदच राहिली. त्यामुळं देखभाल दुरुस्तीचा प्रश्नच उद्भवला नाही. लाखो रुपये खर्चून एखादा प्रकल्प उभा करायचा, त्याचे ठरलेले पैसे ठेकेदाराला द्यायचे आणि प्रकल्प बंद पडला की त्याकडे लक्ष द्यायचं नाही. महापालिका प्रशासनाच्या या भूमिकेमुळं जनतेच्या पैशांची नासाडी होतीये. महापालिकेनं राबवलेल्या अनेक प्रकल्पांची अवस्था या शिल्पाहून वेगळी नाही. त्यामुळं आता प्रशासकांनी अशा प्रकल्पांची माहिती घेऊन जनतेच्या पैशाची होणारी उधळपट्टी थांबवण्याची गरज आहे. बी न्यूजसाठी कॅमेरामन राहुल जगतापसह विजय कुंभार.